रिठद येथे आरंभ पालक मेळावा संपन्न. रिसोड तालुक्यातील रिठद येथे दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एकात्मिक महिला बालविकास प्रकल्प अधिकारी रिसोड व अंगणवाडी सेविका व मदतनीस रिठद बीट अंतर्गत जिल्हा परिषद व उच्च प्राथमिक वरिष्ठ शाळा क्रमांक एक मध्ये संपन्न झाला. आरंभ या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी गावच्या सरपंच सौ पंचफुला अंभोरे यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख पाहुणे म्हणून नारायण आरू तालुका प्रमुख रिसोड, गजानन आरू माजी पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी मोहन भुसारी, शाळेचे मुख्याध्यापक मनोज इंगळे, विश्वनाथ आरू, महादेव आरू, जुगल किशोर मंत्री, मापारी सर, ज्ञानबा आरू सर, ज्ञानेश्वर बोरकर सर, तर महिला बाल विकास विभागाच्या वतीने एकात्मिक महिला बालविकास अधिकारी अनिता गिऱ्हे मॅडम, रिसोड प्रकल्पाचे विस्तार अधिकारी दहापुते, पर्यवेक्षिका गवांदे मॅडम, मांजरे मॅडम आदींची उपस्थिती होती. अनिता गिरे मॅडम यांचे शेवट भाषण झाले व कार्यक्रमाची सांगता केली. यावेळी सव्वीस सेविका, सव्वीस मदतनीस, त्रेपन्न कर्मचारी उपस्थित होते. यावेळी गावातील पालक, माता व आपले पाल्य या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये आपापल्या घरातील लहान मुलांना कागदांची खेळणी, इतर बिनकामी साहित्याचा जीवनात वापर कसा करावा याबाबतचे ज्ञान होण्यासाठी याबाबतच्या वस्तू बनवण्यात आल्या. यावेळी कागदी टोप्या पाहुण्यांना घालून व कागदाचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. इंडियन न्यूज चोवीस साठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण आरू पाटील. पाहत रहा इंडियन न्यूज चोवीस.
लावा ना तुम्ही माणूस आहे ना, पटकन लावा ना. पुढे या, पुढे आल्याशिवाय थोडी लागत असेल.
नाही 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 ऐकत. अरे, कार्यक्रम महिला बाल कल्याणचा आहे ना.
काही आवाजच निघाला नाही, फुसका आवाज आला. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. क्या बात है.